छत्रपती शिवाजी महाराज पार्कवरील दीपोत्सवातील दृश्य ठाकरे समर्थकांना सुखावणारी आहेत.
धन्यवाद उद्धव साहेब, धन्यवाद राजसाहेब.
मनसेच्या दीपोत्सवात संपूर्ण ठाकरे कुटुंब एकत्र दिसलं. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मनसेच्या दीपोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं आणि त्याआधी उद्धव ठाकरे सहकुटुंब राज ठाकरेंच्या निवासस्थानी म्हणजेच शिवतीर्थावर गेले.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करावं. धन्यवाद उद्धव साहेब, धन्यवाद राजसाहेब.
यावेळी त्यांच्यासोबत आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे आणि रश्मी ठाकरे देखील होत्या. काही वेळ शिवतीर्थावर संपूर्ण ठाकरे कुटुंबाची भेट झाली आणि त्यानंतर हे दोन्ही भाऊ शिवाजी पार्कवर पोहोचले. यावेळी संजय राऊत, संदीप देशपांडे यांच्यासह दोन्ही पक्षातील नेते शिवाजी पार्कवर उपस्थित होते. संपूर्ण ठाकरे कुटुंब व्यासपीठावर पोहोचल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या हस्ते दीपोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं.
दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम मान्यवरांच्या.
कुठे पुष्पगुच्छ दिले जात होते तर कुठे गळाभेट सुरू होती. दीपोत्सवाच्या उद्घाटनानंतर ठाकरे कुटुंबीय फोटो सेशन आणि गप्पांमध्ये रंगल्याचं पाहायला मिळालं. यावेळी उद्धव ठाकरे यांनी राज्यातील नागरिकांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या.
उपस्थित सर्व बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आजची दिवाळी ही वेगळी आहे, विशेष आहे. आणि मला खात्री आहे की मराठी माणसाची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. असेच सगळेजण आनंदात राहा, प्रकाशात राहा आणि सर्वांना आनंद देत राहा. परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी पार्कातील दीपोत्सवात दिसून आले ते ठाकरेंमधील भावबंध. राज ठाकरे यांच्या कारमधून उद्धव ठाकरे छत्रपती शिवाजी पार्ककडे निघाले आणि यावेळी कारचं स्टेअरिंग राज ठाकरे यांच्या हाती होतं. दुसरीकडे amit Thackeray आदित्य ठाकरे यांच्या कारमधून निघाले तेव्हा स्टेअरिंग आदित्य ठाकरे यांच्या हाती होतं. एकूणच दिवाळीच्या पहिल्या दिवशी दीपोत्सवाप्रमाणे ठाकरे बंधूंमधील भावबंध देखील उजळल्याचं दिसून आलं. ठाकरे बंधूंची ही दृश्य ठाकरे प्रेमींना नक्कीच सुखावणारी होती. दरम्यान मनसेच्या दीपोत्सवात आतापर्यंत कोणकोणत्या दिग्गजांनी हजेरी लावली आता ते देखील पाहूयात. उद्धव ठाकरेंनी 2025 मध्ये काल हजेरी लावली. त्यानंतर 2024 मध्ये सिंघम सिनेमाची टीम आली होती. 2023 मध्ये सलीम आणि जावेद देखील आले होते आणि 2023 मध्ये विकी कौशल यानं देखील उपस्थिती लावलेली. 2022 मध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आले होते. तर 2018 मध्ये सचिन तेंडुलकर यानं उपस्थिती लावली होती. मनसेच्या दीपोत्सवात ठाकरे कुटुंब एकत्र आलं. ठाकरेंच्या पुढच्या पिढीचे एक्सक्लुझिव्ह फोटो समोर आलेत. न्यूज 18 लोकमतकडे हे एक्सक्लुझिव्ह फोटो आहेत. आदित्य ठाकरे, amit Thackeray, तेजस ठाकरे या भावंडांचा एकत्र फोटो, यात amit Thackeray यांची पत्नी देखील दिसते.
तर हे फोटो सेशन करण्यात आलेलं आहे. मनसेच्या दीपोत्सवात ठाकरे कुटुंब एकत्र आले आणि ठाकरेंच्या पुढच्या पिढीचे हे एक्सक्लुझिव्ह फोटो आपण न्यूज 18 लोकमतवर पाहतोय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचा देखील एकत्रित फोटो घेण्यात आलेला आहे.